आजचा आपला उपक्रम आहे जलद संख्या ओळखणे. राहील लक्षात? मी जी संख्या सांगेल ती संख्या तुम्हाला तिला गोल करायचं आहे किंवा त्या संख्येखाली अंडरलाईन करायची. चालेल का? चल मग समोर 570 या संख्येला गोल करायचं आहे. Very good. 750 अक्षरी आणि अंकाला याला जोडायचंय. 750 अक्षरी लिहिलेली संख्या नाही, वरच्या संख्येत वरच्या 5 संख्या दिसतात त्या अक्षरात लिहिलेल्या, त्याच्या समोर संख्या आहे पाय.
750. 750.
हां
750 ना सर?
हो, मग तू जोडायचंय त्याला. शाबास. आता 305 या संख्येला गोल करायचंय परत खालच्या.
305.
हो, व्हेरी गुड. यानंतर 97 97 या संख्येला गोल करायचंय.
97.
47 या संख्येला गोल करायचंय. 1000 अक्षरी लिहिलेली संख्या अंकात लिहिलेल्या संख्येशी जोडायची.
1000.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा एकदा जोरात. चला, सूरज आलेला आहे आता समोर. सूरज, मला तू या संख्येपैकी 239 ही संख्या गोल करून सांगायची कोणती, तर गोल करायची तिला 239ला. 239
सोपी आहे.
239 जलद फास्टमध्ये 239. सगळ्या संख्या वाचायच्या आहे, पहिल्यापासून संख्या वाचायची तेव्हा लक्षात येईल. 239. शाबास. आता वरच्या ज्या संख्या दिलेल्या आहे त्याच्यामध्ये 225 संख्या लिहिलेली आहे, त्या 225 संख्ये शेजारी जोडायचे 225 संख्या कोणती तर अक्षरी आणि अंकात. शाबास, व्हेरी गुड. आता मला खालच्या संख्येपैकी 3259 या संख्येला गोल करायचे तू. 3259. शाबास. यानंतर 530 अक्षरी आणि अंकी लिहिलेली संख्या आहे 530, जोडी लावायची 530. Very good. 87 संख्येला गोल करायचे 87, 87. शाबास. यानंतर 1020 या संख्येला गोल करायचे तुला 1020.
शाबास. यानंतर 3079, 3079 या संख्येला गोल करायचे. 3079. शाबास, व्हेरी गुड. एकदा टाळ्या वाजवा.